मराठा आरक्षणावरून राज्यात वारंवार वातावरण चांगलंच तापलं आहे. यातच बुधवारी सकाळी राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे nagpur जिल्ह्यात ओबीसी जनजागृती रथयात्रा काढण्यात आली. nagpurच्या दीक्षाभूमी परिसरातून या रथयात्रेला सुरुवात झाली. सध्या राज्यात मराठा आरक्षणावरून वातावरण चांगलंच पेटलंय. मराठा आरक्षणाला विरोध नाही, मात्र ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये अशी स्पष्ट भूमिका ओबीसी समाजानं घेतली आहे. यातच बुधवारी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं nagpuraतील दीक्षाभूमी इथून ओबीसी जनजागृती यात्रेची सुरुवात करण्यात आली. यावेळी विधान परिषद आमदार अभिजित वंजारी यांच्यासह सलील देशमुख तसेच ओबीसी संघटनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी विविध मागण्यांसाठी निदर्शनं करण्यात आली.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बड़े साहब आगे बढ़ो की बात करेगा, वही देश में राज करेगा। जो ओबीसी की बात करेगा, बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बड़े साहब आगे, जातीय जनगणना maharashtraमध्ये जातीय जनगणना।
तर मराठा समाजाच्या स्वतंत्र आरक्षणाला विरोध नाही, मात्र ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देण्यास विरोध आहे, याचा पुनरुच्चार करत ओबीसी समाजात आपल्या मागण्यांसाठी जनजागृती करण्यासाठी ही यात्रा काढल्याचं ओबीसी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे म्हणाले.
हे बघा, राष्ट्रीय ओबीसी महासंघ मागील अनेक वर्षापासनं ओबीसी समाजाच्या संविधानिक मागण्या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने पूर्ण कराव्यात याकरिता सातत्याने प्रयत्न करत आहेत आणि त्याला दिवसेंदिवस यशसुद्धा मिळत आहे की दोन हजार सोळापासून आतापर्यंत ओबीसी समाजाच्या विद्यार्थी, युवक, जनसामान्य माणूस यांच्या विकासाकरता, प्रगतीकरता, उत्थानाकरता केंद्र आणि राज्य सरकारकडून त्रेचाळीस जी आर काढून घेतलेले आहेत. लोकांना आश्वस्त करण्याचं काम आणि जनगणनेच्या मागणीकडे, ओबीसी मंत्रालयाच्या मागणीकडे, शंभर टक्के स्कॉलरशिपच्या मागणीकडे लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्याकरता या रथयात्रेचं आजपासून आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. ही यात्रा पाच तारखेपर्यंत चालणार आहे. त्यानंतर सात तारखेला चंद्रपूरला एका मोर्चाचं सुद्धा आम्ही S C S T O B सीच्या आयोजन केलेलं आहे आणि नंतर ही vidharbhaमध्ये जाईल, vidharbhaतून maharashtraत जाईल आणि राज्य सरकारला ओबीसीची जातनिहाय जनगणना करण्याकरता आम्ही कंपल्सरी करू, त्यांना करायला लावू आणि आमची आकडेवारी जाहीर करायला लावू.